माय माऊली विचारमंथन संस्कृतीचे करू जतन, अलकारत्नमाई त्रिवेणीची नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर वडगाव. आज गुरुवार, दत्त जागर, दत्ताचे गाणे. छंद लागला हो मला दत्तप्रभूचा, छंद लागला हो मला दत्तप्रभूचा, रस्ता धरिला मी आता गाणगापुराचा, रस्ता धरिला मी आता गाणगापुराचा. छंद लागला हो मला दत्तप्रभूचा, छंद लागला हो मला दत्तप्रभूचा, रस्ता धरिला हो मी आता गाणगापुराचा, रस्ता धरिला हो मी आता गाणगापुराचा. ब्रह्मा विष्णू मूर्ती मूर्ती साजरी, ब्रह्मा विष्णू मूर्ती मूर्ती साजरी, दया करी दिनावरी कृपाळू हरी, दया करी दिनावरी कृपाळू हरी. संग सोडिला मी आता माया मोहाचा, संग सोडिला मी आता माया मोहाचा, रस्ता धरिला मी आता गाणगापुराचा, रस्ता धरिला मी आता गाणगापुराचा. छंद लागला हो मला दत्तप्रभूचा, छंद लागला हो मला दत्तप्रभूचा, रस्ता धरिला मी आता गाणगापुराचा, रस्ता धरिला मी आता गाणगापुराचा. प्रपंचाचा मोहपाश दूर होऊ दे, प्रपंचाचा मोहपाश दूर होऊ दे, ध्यानी मनी माझे तुझी मूर्ती पाहू दे, ध्यानी मनी स्वप्नी तुझी मूर्ती पाहू दे. पतितांना उद्धारते भावदिनांचा, पतितांना उद्धारते भावदिनांचा, अरे रस्ता धरिला मी आता गाणगापुराचा, अरे रस्ता धरिला मी आता गाणगापुराचा. छंद लागला हो मला दत्तप्रभूचा, छंद लागला हो मला दत्तप्रभूचा, रस्ता धरिला मी आता गाणगापुराचा, रस्ता धरिला मी आता गाणगापुराचा. काशीराज विश्वराज संग माऊली, काशीराज विश्वराज संग माऊली, दर्शनास चला जाऊ त्याच्या लवकरी, दर्शनास त्याच्या जाऊ चला लवकरी. थोडा वेळ उरला आता आयुष्याचा, थोडा वेळ उरला आता आयुष्याचा, रस्ता धरिला मी तर गाणगापुराचा, रस्ता धरिला मी तर आता गाणगापुराचा. छंद लागला हो मला दत्तप्रभूचा, छंद लागला हो मला दत्तप्रभूचा, रस्ता धरिला मी आता गाणगापुराचा, रस्ता धरिला मी आता गाणगापुराचा. काशी काशी द्वारकेचा हा ध्यास लागला, काशी द्वारकेचा हा ध्यास लागला, अंत नको पाहू आता भ भक्तवत्सला, अंत नको पाहू आता भक्तवत्सला. ठेवे आता शिरेवर हस्तकृपेचा, ठेवे आता शिरेवर हस्तकृपेचा, रस्ता धरिला मी आता गाणगापुराचा, रस्ता धरिला मी आता गाणगापुराचा. छंद लागला हो मला दत्तप्रभूचा, छंद लागला हो मला दत्तप्रभूचा, रस्ता धरिला मी आता गाणगापुराचा, आणि रस्ता धरिला हो मी गाणगापुराचा, रस्ता धरिला हो मी गाणगापुराचा.
दत्त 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 दत्त.